जय महाराष्ट्र, जय जय पुणे. स्वागत आहे आपले Pune Property Views या आपल्या रिअल इस्टेटच्या चॅनलवर. आणि सर्व मंडळींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचंच जावं हे वर्षभर आम्ही प्रार्थना करत असतो. आणि आपल्यासाठी एक पुण्याच्या अगदी जवळ सेकंड होम फक्त बारा लाखामध्ये तुम्हाला आम्ही एका गुंठ्या जागेसह देणार आहे. आणि कसा भेटणार आहे, काय भेटणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे मंडळी. तर मंडळी, आपलं स्वतःचं पहिलं तर स्वप्न असतं की आपलं एक स्वतःचं घर असावं. कमीत कमी छोटं नसलं तर एखादा वन बी एच के तरी असावा. तर त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी फक्त बारा लाखामध्ये एक one B H K second home ते अगदी पुण्याच्या जवळ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्याची संपूर्ण माहिती घ्या, कारण की त्या संपूर्ण माहितीच्या आधारे तुम्ही तुमचं सेकंड होम बनवू शकता. शंभर टक्के गॅरंटीसह, सर्व कागदपत्रासह, सर्व अटींसह, नियमांसह आणि सुलभ हप्त्यावर कमी डाऊन पेमेंटमध्ये आज तुम्हाला तुमच्यासाठी अगदी पुण्याच्या जवळ हे सेकंड होम तुम्ही करू शकता. तुमचं सम-, स्वप्न जे आहे ते तुम्ही पूर्ण करू शकता. पण कशा पद्धतीने करू शकता त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. मित्रांनो, सुरुवातीला तर तुम्हाला जागा व्हिजिट करणे गरजेचं आहे की बाबा तुम्हाला जे सेकंड होम आम्ही देत आहोत ते कुठल्या ठिकाणी आहे, किती लांब आहे, पुण्यापासून किती अंतर आहे आणि तुम्हाला ते जाण्या येण्यासाठी तुम्हाला सोयीस्कर आहे का, या सर्व गोष्टींची तुम्हाला पहिले तर तुम्हाला सर्च करायचं आहे की तुम्हाला सेकंड होम जे हवं ते कुठं हवं. जर तुम्ही म्हणाल की मला पुण्यामध्ये हवं तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की साहेब पुण्यामध्ये हे आपल्या बजेटच्या बाहेर आहे. आज पुण्यामध्ये एक गुंठा जागा घेणे हे खूप अवघड झालेलं आहे आणि खूप मुश्किल आहे, कारण की पुण्यामध्ये एक गुंठ्याच्या जागेची किंमत ते चाळीस लाख पन्नास लाख रुपयापर्यंत असणार आहे. तर ते आपण घेऊ शकणार नाहीये. हा, ज्यांच्याकडे पैसे असतील किंवा ज्यांचा बिझनेस मोठे असतील ते लोक घेऊ शकतात, परत विकू शकतात. पण आपल्यासारखा मिडल क्लास फॅमिलीचा माणूस हे एवढं मोठं सर्क्युलेशन करू शकत नाही. तर त्यांच्यासाठी आम्ही साध्या सोप्या, अ, ह्याच्यामध्ये प्रोसेसमध्ये तुमच्यासाठी एक सेकंड होम पुण्याच्या अगदी जवळ, हडपसरपासून फक्त तीस किलोमीटर अंतरावर, हायवे पासून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावर तुम्ही तुमचं सेकंड होम बनवू शकता. तर तुम्हाला सर्वात पहिले तर ह्या सेकंड होमच्या तयारीसाठी पहिले तर तुम्हाला बुकिंग करावी लागणार आहे की तुमची एक गुंठा जागा ते तुम्हाला बुकिंग करावी लागणार आहे. खरेदी खत करून घेणं गरजेचं आहे. पन्नास टक्के डाऊन पेमेंट करून तुम्ही त्याचं खरेदी खत करून घेऊ शकता. त्याच्याबरोबर तुम्हाला सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर त्या सत्य सत्यातही आम्ही तुम्हाला ते देणार आहोत. तर त्या कागदोपत्रीमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं घाबरण्याची चिंता नाहीये, कारण की भरपूर लोक कागदपत्रालाच घाबरतात की बाबा आम्हाला कागदपत्र भेटणार आहेत का नाही भेटणार, जागेचा ताबा भेटणार आहे का नाही भेटणार, परत आम्ही ही जागा विकू शकतो किंवा ते डेव्हलप करू शकतो का नाही, या सर्व गोष्टींचे प्रश्न जे असतात त्याचे उत्तर तुम्हाला इथं येऊनच भेटणार आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला कळकळून सांगतो की तुम्ही शनिवार असो, रविवार असो किंवा तुम्हाला ज्या दिवशी बी तुम्हाला वेळ असेल त्या दिवशी आपल्या फॅमिलीला घेऊन या आणि बुकिंग करण्यासाठी आपण साईट व्हिजिट करा. आणि त्याच्या आधी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून जागेचे लेआउट, फोटो, व्हिडिओ जे काय हवं असेल, लोकेशन, थ्री डी ते आम्ही तुम्हाला मोबाईलवर सेंड करू. तुम्ही ते बघा आणि ठरवा की खरंच आपल्याला या ठिकाणी आपण जागा घ्यायची आहे का नाही आहे. फक्त बघण्यासाठी येऊ नका, कारण की तुमच्या पण अपॉइंटमेंटमुळं कोणी दुसऱ्याची अपॉइंटमेंट ही वेस्ट नाही होत, कारण की प्रत्येकजण हा स्वतःच्या वेळेनुसार वेळ काढून ही जागा बघायला येतो, घ्यायला येतो. आणि त्यामध्ये भरपूर लोक असे पण असतात की ते फक्त सुट्टी एन्जॉय कर करण्यासाठी पण येतात, पण ते तसं करू नका, कारण की त्याच्यामुळं एक विजिट आमची एक दिवस पूर्ण त्या विजिटच्या मागे निघून जातो. त्यामुळे जे दुसरे बाहेरून येणार असतात, जे लातूरून येतात, कोणी औरंगाबादवरून येतंय, कोणी सोलापूरहून येतं, तर हे सर्व जे येणारे लोक आहेत त्यांना आम्हाला टायमिंग द्यावा लागतो आणि त्या टायमिंगनुसार आम्ही त्यांना व्हिजिट करवतो. असं नको व्हायला की ते पुण्यामध्ये एवढ्या लांबून येणार आणि आम्ही तुम्हाला घेऊन तिथं फक्त फिरण्यासाठी जाणार, तर ते लोकांचं ते खूप नुकसान होतं. त्यामुळे आम्ही पहिले तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला जागा घ्यायची आहे, खरंच तुम्हाला सेकंड होम बनवायचं आहे तर तुम्ही आमच्याकडे या आणि आल्यानंतर सेकंड होम बनवायचंय या निश्चयानेच या, कारण की आम्ही शंभर टक्के आम्ही तुम्हाला सर्व कागदपत्र, जागा, लाईट, पाणी, रस्ता या सर्व गोष्टींची पूर्तता करून आम्ही तुम्हाला देणार आहोत. आज तुम्हाला घर बांधण्याची पण गरज नाही. जर तुम्ही विचार करत असाल की आज भरपूर आपले पुण्यामधली लो जी लोकसंख्या आहे आणि जे लोक आहेत, भरपूर लोक हे आता भाडेतत्वावर राहतात. महिन्यानो महिनो दहा हजार, पंधरा हजार, कोणाचं बारा हजार रुपये रेंट चाललेला आहे, पण त्याच्यातून रिटर्न्स काही येत नाहीये. तर आम्ही तुम्हाला काय सांगतो, आजचे गाव हे उद्याचे शहर आहे मित्रांनो, आणि त्या शहरामध्ये तुमचा bungalow, row house, mini row house हा झालाच पाहिजे. कारण की ही संधी जर एकदा गेली हातातून तर परत येणं खूप मुश्किल आहे. कारण की अशा संध्या जे हप्त्यावरती झिरो टक्के व्याज, डाऊन पेमेंट कमी आणि कागदपत्र व्यवस्थित भेटणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला भेटणं गरजेचं आहे. तेव्हाच तुम्ही तुमचं सेकंड होम हे रेडी करू शकता. तर आमच्याकडे जे आहे पुणे सोलापूर रोड हडपसर पासून फक्त तीस किलोमीटर, यवत रेल्वे स्टेशन पासून दोन किलोमीटर अंतरावर तुमच्यासाठी ओपन बंगलो प्लॉटचा भव्य दिव्य हा एकरचा मोठा प्रोजेक्ट आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि या एकरमध्ये, या प्रोजेक्टमध्ये दोन विहिरी आहेत, लाईटीची सोय आहे, पाणी आहे भरपूर, चोवीस तास पाणी, रस्ते मोठे मोठे आहेत, प्लॉट हा फुल्ली डेव्हलप प्लॉट आहे, आजूबाजूला लोकवस्ती आहे आणि हायवे पासून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावर हे आपलं भव्य दिव्य प्रोजेक्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला झिरो टक्के व्याजदराने चोवीस महिन्यासाठी आम्ही ई एम आय लोन हप्ते जेवढे तुमच्या तुम्ही टप्प्याने भरू शकता किंवा मंथली ई एम आय करू शकता. झिरो टक्के व्याजाने हे पैसे तुम्हाला फेडायचे आहे. कारण की हे पैसे फेडता फेडता त्या प्लॉटची किंमत जी आहे ते तुम्ही फेडलेल्या पैशाच्या डबल झालेली असणार आहे. हे शंभर टक्के लिहून ठेवा, कारण की जे लोक फायदा घेतात तेच उद्या त्यांचंच स्वतःचं घर हे कुणाच्या जवळ होतं. आता भाडे भरणे बस करा, त्याच्यापेक्षा जागेचा हप्ता भरा, ई एम आय भरा. तुमच्याकडे जमा केलेले आहेत पैसे काही थोडे असतील तर आम्ही ऍडजस्ट करू, आम्ही तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये बी एक गुंठा जागा तुम्हाला आम्ही तुम्हाला घेऊन देऊ. फक्त हप्ते जे आहेत तुम्ही विश्वासाने व्यवस्थित आणि टाइमशीर भरणे गरजेचं आहे, कारण की त्या जागेचे शेतीमालकांना सर्व पेमेंट जे असतं ते तुमच्याकडून येण्यानंतर ते डेव्हलपर सगळीकडे फिरवायचं असतं. त्यामुळे ते जर तुमच्या टायमाला नाही आलं तर सर्व काही कामं बिघडून जातात. त्यामुळं ज्या लोकांना भरोसा असेल की मी ई एम आय जे आहे ते व्यवस्थित भरणार, त्या लोकांनी शंभर टक्के या जागेमध्ये आपलं एक स्वतःचं घर, बंगलो, रो हाऊस बनवण्यासाठी आजच तयारी करणं गरजेचं आहे. त्यामुळं ऑफिसचा ॲड्रेस तर तुम्हाला दिलेला आहे, पुणे एअरपोर्ट रोड, नागपूरचा ॲक्सिस बँकेच्या ए टी एमच्या शेजारी Pune Property Views. आणि मोबाईल नंबर तर कासिमभाईचा आणि माझा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच. तर त्वरा करा, सॅटर्डे संडे आज येणारे व्हिजिट डायरेक्ट प्लॉटवर गेलेले आहेत. तुम्ही कधी येणार प्लॉट व्हिजिट करण्यासाठी, आपलं घर बनवण्यासाठी? तर चला भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.